आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. संगमनेर तालुक्यातील पिंपरणे या ठिकाणी नवसाला पावणारी लक्ष्मी आई देवी यात्रा मोठ्या उत्साहात पार पडली आहे. यात्रोत्सवानिमित्तानं यावर्षी धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं गेलं. 7 मेला सकाळी देवीला गंगास्नान घालून अभिषेक केला गेला आणि त्यानंतर महाआरती झाली. गावचे सरपंच नारायण मरभळ, उपसरपंच मिनीनाथ जोरवेकर, काकासाहेब गायकवाड, शिवराम वाघचौरे, अण्णासाहेब वाघचौरे, दूध संघाचे संचालक रवींद्र रोहम, राजेंद्र देशमुख, तंटामुक्तीचे अध्यक्ष अरुण देशमुख, बाबासाहेब राहिंज, पोलीस पाटील विनोद साळवे, रामराव देशमुख, गंगाराम वाघचौरे, अजित मांडे, निलेश बागुल, उत्तम नाना राहिंज, अजित देशमुख यांचीही उपस्थिती होती. परंपरेनुसार गावातील सर्व देवी देवतांना शेंदूर लावण्याचा कार्यक्रम झाला. तर देवीलाही शेंदूर लावण्याची परंपरा आहे. त्यानुसार देवीला शेंदूर लावला गेला आणि यात्रेला सुरुवात झाली. भाविकांनी सकाळपासून दिवसभर दर्शनासाठी मोठी गर्दी केली, तर काहींनी आपली नवसपूर्ती केली. सायंकाळी देवीचा छबिना निघाला. चोळी पातळ मिरवणूक काढली गेली. मिरवणुकीनंतर देवीची महापूजा झाली आणि त्यानंतर सामूहिक आरती झाली. देवीसमोर जागरण गोंधळाचा कार्यक्रम पार पडला. फटाक्यांची आकर्षक आतिषबाजीही झाली. यात्रेनिमित्तानं लक्ष्मी आई मंदिरावर आणि गावातील सर्वच मंदिरांवर आकर्षक विद्युत रोषणाई केली गेली. रात्री प्रकाश अहिरेकर सह निलेश कुमार अहिरेकर यांचा लोकनाट्य तमाशाचा कार्यक्रम पार पडला. 8 मेला सकाळी तमाशाच्या हजऱ्यांचा कार्यक्रम झाला. सायंकाळी 5 वाजता कुस्त्यांचा जंगी आखाडा रंगला. यावेळी जिल्हाभरातून आलेल्या पैलवानांनी आपली ताकद या आखाड्यात आजमावली, तर तरुणींच्या कुस्त्यांनी कुस्ती शौकीनांच्या डोळ्यांचे पारणे फिटले. यात्रोत्सव यशस्वी करण्यासाठी लक्ष्मीआई यात्रा कमिटी, सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील, गावातील विविध संस्था यांसह शंकरराव देशमुख, राहुल निकम, सनी राहिंज, किशोर जोरवेकर, संजय बागुल, राहुल बागुल, निलेश चत्तर, सुधीर रोहम, संतोष राहिंज, निलेश रोहम, कल्याण जोरवेकर, बाळासाहेब निकम, पोपट साळवे, शुभम काळे, संतोष देशमुख, संतोष वाघचौरे, संदीप ठोंबरे या तरुणांनी विशेष परिश्रम घेतले. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.